खोकल्यामुळेच काय खायला नको वाटते. काय आलं? प्लेट वेगवेगळे असतील ना या प्लेट. तुम्हाला इकडे दिसत आहेत ते आम्ही तिघी बहिणी दिसतोय पहा, मोठी बहीण, छोटी बहीण, मी, आणि इकडे दिसत आहे भाऊजे आणि इकडे दुसरी मोठी भाऊजे आणि तिकडे आहे ही आहे वैष्णवी, तिकडे राणू बसलेली आहे, इकडे छकुली आहो. काव्य कुठे गेला? काव्य पाठीमागे. काव्य.
हा. तब्येत खराब ओवी, तब्येत खराब आहे, बरं नव्हतं ग, ताप येतो.
ए मन्या, कशाला आलीस तू? माऊ, ए माऊ, कशाला आलीस तू? बर्थडे कर, हॅपी बर्थडे बोल. Happy birthday to you. ए माऊ, कोणाला तरी बघते ती, वेफर्स कडे लक्ष आहे तिचा.
कोण नाही देत ना तुला? नाही देत कोण, नाही देत का तुला?
ए ताई, चला द्यायला ना, गर्दी आहे ना, गर्दी.
का मग दीदी खाते ना तुला नाही. नाव काय नाव आहे का?
मी नाव टाकलंय.
मी नाव टाकलं नाही का हांडा
नाही, नाव नाही तसं टाकलं मी, किशोर मधुकर गावण टाकला पण.
नको टाकू नाव नको टाकू. नको ना.
ए ताई, मी किशोर मधुकर गावण टाकला, त्याच्या पुढे टाकलंय पपी मावशी आणि दातार लिहिले आणि शिंकी लिहिले.
दुपारी टाकलास ना? हो काय एवढं लाईट करते?
हे चालू आहे लाईव्ह.
हे तेवढा लाईट गम सगळं आणलं बघ.
आम्ही गम दीदीचा ना, दीदी संपला आता, बस संपला, संपला आता दीदीचा. कुठली दीदी खाते?
नाही जास्त नाही करायचं.
नाही दीदी, चॉकलेट दी, चॉकलेट दे, चॉकलेट द्या
हा,
मला. तुटत.
अशी बो बांधले, छान दिसतात ग.
ए राणू, राणू तोड, आपल्याला तुटायचं नाही, तिला तोडून दे.
पप्पी, एकदम घट्ट बांधू नको तिचे. पप्पी, एकदम केस असे आवळू नकोस.
नाही घालत, दररोज नाही घालत, वर झिपरीच असते. आता यायचं म्हणून झिपरीचा सरळ केला तिला.
बनाना आहे.
<coughs>
चकुली.
की लगेच तुझी गाडी बोलवत होता लोक. पावती फाटेल ना राजा.
याच्यात कांदा थोडासा.
आहे ना, तुझं नाव घेतलं आणि ती लास्ट शेवटची पावती असते ना, ती फाडून घेतात. ये मला भेटून जा, तर माझी झाली गाडी तुझ्या ऑर्डरला.
खायचे ना आता, हा? पप्पा येते ना, जास्त नाही खायचं. ही पण छकुलीचीच मैत्रीण आहे.
काय
पेपर खाण्याला.
तुझा जर ऑर्डर ना समजा की बाबा गाडी घेऊनच ये.
वेफर्स, मग वेफर्स केक सगळं आवडतं. हे माऊचे बघा, माऊ काय चाललंय.
आणि ते परत बोलतोस ना की संपलाय, तुला आपण ऑलरेडी
माऊ काय खातेस तू आणि कशाला आली? चॉकी खाते काय? हॅपी बर्थडे बोल. हॅपी बर्थडे कसं होता? Happy birthday to you.
तो भरतो मी एक मिनिटात.
तीन चॉकलेट आहेत. दोन.
हा
पहिले राहू दे, दुसरा आपण नवीन घेऊ.
ऑर्डर भरल्यानंतर आणि तुझं ऑनलाईन पेमेंट आहे ना, तो कॅन्सल होईपर्यंत एकदा ती रोज नंबर घेतला ना आपण, तो स्टॉप होऊन जाईल.
तू नाही घ्यायची, शी येतो.
कॉल केला ना
हा जास्त नको खाऊस.
पडला तो आमचा ना म्हणून
पडला का? पडला का?
हॉटेल आहे काय?
गिफ्ट देतात.
मगाशी फोन केलास ना, तेव्हा मी हॉटेल.
चला आता बाय. अशा प्रकारे इथे बर्थडे तर झालेला आहे, अजून पुढे चालू आहे, पण मला जायचं आहे म्हणून त्यामुळे आता बाय बाय. पुढे भेटूया आपण परत अशाच लाईव्ह मध्ये. माऊ कुठे चाललीस तू? दादाकडे. दादा कुठे आहे? हर्षू दादा कुठे आहे? हर्षू दादा कुठे आहे? कुठे आहे? तिकडे आहे?
चांगली होती.